मित्रांनो, Bigg Boss मराठीमध्ये कालचा भाऊचा धक्का तर आपण सगळ्यांनीच बघितला असेल आणि त्यामध्ये रितेशने सांगितले होते की घरात येणार आहे नवीन पाहुणे. तर आता ते पाहुणे घरामध्ये आले आहे आणि ते पाहुणे आल्यावर घरातले सगळे सदस्य बिझी झाले आहे त्यांना खेळवण्यात, त्यांच्याशी बोलण्यात आणि त्यांचा लाड करण्यात. तर मित्रांनो, हे पाहुणे म्हणजे दोन लहान बाळ आहे आणि ते टॉईज आहे ज्यांच्याशी यांना खेळायचं आहे. तर हा नवीन टास्क आहे आणि यामध्ये आता अंकिता आणि वर्षा मात्र दोघीही खूप रुची घेऊन त्या बाळांशी खेळताना आपण बघू शकतो. तर या टास्कमध्ये एकच अट आहे, ते म्हणजे मराठी बोलायची. तर इथे भाषेचा प्रयोग म्हणजे फक्त मराठी हाच झाला पाहिजे आणि इथे जर मराठी व्यतिरिक्त कुठलीही भाषा वापरण्यात आली तर इथे पॉईंट्स कट होणार. तर मित्रांनो, हा टास्क सध्या घरामध्ये चाललेला आहे आणि यामध्ये अंकिता आणि वर्षा या दोघींनीही खूप छानपणे सांभाळलेले आहे बाळांना. तर आता इथे आपल्याला पुढे बघायचं आहे की जी दुसरी टीम आहे हे कसे परफॉर्म करणार. तर आणखी असल्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.